निलेश मोहिते नगर, लालपट्टी पहिला पुकार. आदित्य अर्जुन.
सेना केसरी स्पर्धेचा शुभारंभ पुणे मनपाचे उपायुक्त आदरणीय माधवजी जगताप साहेब यांच्या शुभ हस्ते झाला.
पट्ट्या बांधाना पैलवान आहेत का पट्ट्या तिकडे?
त्यांचं स्वागत या ठिकाणी राजू तात्या भानगिरे, सन्माननीय राजू शेठ जरांडे आणि दीपकजी कणसे यांना विनंती आहे. उपायुक्त माधवजी जगताप साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि मल्ल सम्राट पैलवान अमोलजी बराटे यांची सन्माननीय उपस्थिती, यांचं स्वागत योगेश सातव, विकासजी भुजबळ आणि विकास शेठ शेवाळे आणि जहीर भाईजान शेख यांना विनंती आहे. मल्ल सम्राट पैलवान अमोलजी बराटे साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जगताप साहेबांचं स्वागत मोठ्या दिमाखात या ठिकाणी होत आहे. आदरणीय मल्ल सम्राट पैलवान अमोलजी बराटे यांचा सन्मान होतोय. आणि राष्ट्रीय खेळाडू आदरणीय प्रमोदजी पारखे साहेबांचं स्वागत या ठिकाणी कपिलजी काळे
सुंदर गदेलोट मारण्याचा प्रयत्न ब्ल्यूचा, तिथंच कोंदे एक चक.
घेतो, संतोषजी जाधव आणि अभिदादा भानगिरे यांना विनंती आहे. राष्ट्रीय खेळाडू
सुंदर परत भारंदाज,
प्रमोदजी पारखे यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
परत उलट्या बाजूला भारंदाज आणि परत उलटा बाजूला,
शिवसेना उपशहर प्रमुख संजयजी डोंगरे साहेब
परत मारण्याचा प्रयत्न, परंतु काही घडू शकेल.
यांचं स्वागत या ठिकाणी संदीप बाबा घुले यांना विनंती आहे.
कभी कभी ऐसा होता, कभी खुशी कभी गम चलता रहेगा. आणि कुस्ती बाय फॉल, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती पाहायला मिळाली.
संदीप बाबा घुले यांना विनंती आहे. उपशहर प्रमुख संजय डोंगरे यांचं स्वागत आपण या ठिकाणी करायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विजय सुरडे नाशिक जिल्हा हे पैलवान विजयी.
उप आयुक्त माधवजी जगताप साहेबांचा.
अण्णासाहेब भानगिरे आपणही पुढे यायचं आहे
कुमार शेलार कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि संदीप लटके अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये.
मान्यवर पाहुण्यांचं स्वागत करण्याकरता.
चला कुमार शेलार,
शिवसेना विभाग प्रमुख संतोष डोंगरे,
कुमार शेलार कोल्हापूर तांबडी पट्टी,
जहीर भाईजान शेख आणि संदीप बाबा घुले
संदीप लटके लटके अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये.
आणि नानासाहेब भानगिरे, अण्णासाहेब भानगिरे, विभाग प्रमुख संतोषजी डोंगरे
कुमार शेलार कोल्हापूर पहिला पुकार.
यांचाही सन्मान होतो आहे. अभिदादा भानगिरे यांना विनंती आहे, संजयजी डोंगरे यांचं आपण स्वागत करायचं आहे.
कोल्हापूर टीम मॅनेजर्स समर्थक शेलार पैलवान त्यांचे मार्गदर्शक
श्रीकांत जगताप यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. अभिजित बाबर, श्रीकांतजी जगताप यांचं स्वागत करायचं आहे.
कुमार शेलार पुकार झालेला आहे, नोंद घ्या. कुमार शेलार कोल्हापूर दुसरा पुकार, दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. कुमार शेलार त्यांचे समर्थक कोण असतील कृपया थर्ड कॉल दिल्यानंतर परत तक्रार चालणार नाही.
अशी
आणि सन्माननीय प्रकाशजी नवले साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
पाटील सर देऊ का थर्ड कॉल?
महंमदवाडी शिवसेना शाखा प्रमुख संतोषजी जाधव यांना विनंती आहे.
आणि Kumar Shelar Kolhapur third and final call गैरहजर.
Pune मनपाचे कर्तव्य दक्ष असे कर्मचारी आदरणीय प्रकाशजी नवले साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
संदीप लटके अहमदनगर यांना पुढे चाल. अविनाश शिंदे बीड तांबड्या पट्टीमध्ये आणि सचिन गायकवाड पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
दहा झिरो. तांत्रिक गुणाधिक्यावरती निलेश मोहिते अहमदनगर
संदीप गायकवाड
विजयी. निलेश शिरगुडे,
निळी पट्टी बांधून यायला पाहिजे, लवकर बांधून तयार ठेवायला पाहिजे.
ऋषिकेश.